नारायणगाव येथील मॅक्स केअर हॉस्पिटलमध्ये पाटील गेलेले आहेत. नेमकं काय परिस्थिती आहे याचा आढावा आपण लवकरच घेऊयात. महाराष्ट्र प्राईमच्या माध्यमातून आपण सगळे अपडेट्स तुमच्यापर्यंत देण्याचा प्रयत्न करतोय. सगळ्यांनी हा व्हिडिओ लाईव्ह जास्तीत जास्त शेअर करा. या ठिकाणी बघू शकता, मराठा स्वयंसेवक सगळे मॅक्स केअर हॉस्पिटल नारायणगाव या ठिकाणी गेलेले आहेत. प्रचंड गर्दी आहे. नेमकं काय परिस्थिती आहे, काय आहे, आपण सर्वजण तिथं जाणार आहोत. या ठिकाणी पाटील हॉस्पिटलमध्ये चेकअपसाठी आलेले आहेत. नेमकं डॉक्टर काय सांगतायत, सल्ला देत आहेत ते पाहणं देखील महत्त्वाचं असणार आहे.
पाटलांची तब्येत खालावलेली आहे आणि डॉक्टर त्यांना आराम करण्याचं सांगतायत, परंतु पाटील आराम करायला किंवा थांबायला तयार नाहीत. या ठिकाणी आपण बघू शकताय प्रचंड गर्दी झालेली आहे. मनोजदादा जरांगे पाटील थांबलेले आहेत मॅक्स केअर हॉस्पिटलच्या समोर आणि पाटलांची तब्येत या ठिकाणी चेकअप केलेलं आहे आणि चेकअप केल्याच्या नंतर डॉक्टरांनी देखील सांगितलेलं आहे पाटलांना आता आरामाची गरज आहे, परंतु त्यांनी प्रवास देखील टाळला पाहिजे हे देखील आता सांगितलेलं आहे. परंतु ते ना प्रवास टाळतायत ना आराम करतायत. पाटील मात्र ठाम आहेत.
हो आहे ना, बंधू आहे नाही बसेल.
गाडी थांबा म्हणतात. पाटलांची तब्येत खालावली होती. आता डॉक्टरांचा सल्ला घेऊन आता पाटील निघालेले आहेत. स्विफ्टचे ड्रायव्हर. आता आपण बघितलं सगळं काय या ठिकाणी मनोज जरांगे पाटील यांची टेस्ट केलेली आहे, चेकअप केलेला आहे. त्यांच्या हातामध्ये ब्लड सुद्धा निघत नव्हतं अशी परिस्थिती आहे आणि तरी देखील ते आंदोलन करणार आहेत, उपोषण करणार आहेत. त्यांना डॉक्टरांनी स्पष्ट सांगितलेलं आहे की तुम्ही उपोषण करायलाच नाही पाहिजे आणि विशेष म्हणजे तुम्ही प्रवास सुद्धा टाळला पाहिजे असं डॉक्टरांचं म्हणणं आहे.
बस इकडं जरांगे पाटलांची गाडी पुढे गेलेली आहे आणि पाटलांना मीडिया कव्हर करत आहे. मीडियाचा रथ देखील आहे पुढं. आपण मात्र आपल्याच गाडीमधून कव्हर करतोय. मनोज जरांगे पाटील आता नारायणगावामधून चेकअप करून पुढे निघालेले आहेत. पाटलांची तब्येत मात्र प्रचंड खालावलेली आहे. डॉक्टरांचा सल्ला आहे की कुठलंही उपोषण करू नका, अगदी प्रवास देखील तुम्ही करू नका, असा सल्ला पाटलांना दिलेला आहे. मात्र पाटील ऐकत नाहीयेत, ते त्यांच्या निर्णयावरती ठाम आहेत आणि ते मुंबईकडे जाणार असल्याचं सांगतायत.
कुठे आहेत? तिथे गेले का? सकाळी आलते का? रात्री नाही, रात्री बसले होते का?
बघू शकता, एवढी तब्येत खराब आहे तरी देखील पाटील स्वागत स्वीकारतायत, कारण कुठल्याही समाजातील घटकाला नाराज करायचं नाही हा उद्देश त्यांचा आहे.
कोण कोण आलं म्हणलं?
आणि ज्यांनी ज्यांनी स्वागताचं आयोजन केलं त्यांचं स्वागत स्वीकारल्याशिवाय पाटील पुढे जात नाहीत, भले त्यांना कितीही वेदना होत आहेत, परंतु पाटील स्वतःची काळजी न करता समाजाची काळजी करताना आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळतात.
असं आहे का? आम्ही सुनील निघालो पाटला संग, आम्ही पाटलाच्या ताफ्यावर. हम्म. हम्म. महाराष्ट्र प्राईम टीम. हम्म. हा. हम्म. पाटला दवाखान्यात नेलं आता म्हणून थांबलो थोडं. हम्म.
हे बघा, घरावरून सुद्धा तिकडून फोटो काढतायत. लोकप्रियता काय असते हे समजतं. इकडे बघा, ह्या घरावरून, ह्या बिल्डिंगच्या वरती, हे बघा, ह्या बिल्डिंगच्या वरून इथून फोटो काढतायत. हे बघा, हे बघा. तर मंडळी, थोड्याच वेळात परत भेटूया आपण. सगळ्यांनी हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा. पाटील आता नारायणगावमध्ये आहेत आणि नारायणगावमधून पुढचं चाकणचा रूट आहे. आता चाकणमध्ये गेल्याच्या नंतर तिथं पण थांबणार आहेत पाटील थोडं. आणि आता हा जो प्रवास आहे तो सगळे अपडेट्स मी तुम्हाला देत राहणार आहे. आता नारायणगाव आपण सोडतोय.